गण झाल्यानंतर बाबा एक छोटीशी गवळण. गवळण कोणते ऐका. ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आले, ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आले, देव जन्माला आला, देव जन्माला आला म्हणून मावशी गवळणी देव पाहायला चालल्या. गवळणी बी MH 20, MH 22, आपलं का MH 22, हा या वयाच्या होत्या गवळणी. देव जन्माला आला, देव जन्माला आला म्हणून मावशी गवळणी देव पाहायला चालल्या. या पाच गवळणीचं वर्णन श्री संत एकनाथ महाराजांनी या गवळणीमध्ये केलंय, ऐका. आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा.
आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगा.
आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची हो ज्योत,
पहिली गवळण रंग सफेद चंद्राची ज्योत,
तिची चांदणी लखलखीत ऐका तिची हो,
आता तिची माता
मंथन करीत होती दारात धरुणी कृष्णाचा हात.
मंथन करीत होते दारात धरून कृष्णाचा हात.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा.
आल्या आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
बोला वारे वहा.
पहिली आली गवळण मावशी, पहिलीनं कोणती साडी घातली? पांढरी. तेवढ्यात दुसरीला काय बघवलंच नाही, कशी बघ ती चष्मेवाली. तेवढ्यात दुसरी गवळण आली, दुसरीनं पिवळी साडी घातली, ती कशी आली ऐका. आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार. बोला आल्या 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 पाच गवळणी, आल्या
आल्या पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
हो दुसरी गवळण भाळी भोळी, रंग हळदी उन पिवळी, पिवळा पितांबर नेसुनी आली, अंग बुटेदार चोळी. हो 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 आल्या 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 पाच गवळणी, आल्या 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 पाच गवळण, पाच रंगाच्या शृंगार.
करुणी पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पहिली आली गवळण मावशी, दुसरी आली, तेवढ्यात तिसरी गवळण आली. तिसरीनं कोणती साडी घातली? कोण म्हणलं निळी. तेवढ्यात तिसरी गवळण आली, तिसरीनं काळी साडी घातली. ती कशी आली ऐका. पाच गवळणी आल्या पाच गवळण, पाच गवळणी आल्या पाच गवळणी,
पाच गवळणी आल्या पाच गवळणी, पाच गवळणी आल्या पाच गवळणी.
पाच गवळणी. तिसरी गवळण रंग काळा, हो हो, काळे काजळ लेवुनी डोळा, रंग तिचा हो सावळा, काळी गरसुळी लेवुनी गळा, आली राजस बाळा, आली राजस.
ओहो ओहो ओहो
पाच गवळणी आल्या पाच गवळणी, पाच गवळणी आल्या पाच गवळणी,
बाळा.
पाच पाच गवळणी.
पहिली आली गवळण, दुसरी आली, तेवढ्यात चौथी गवळण आली. चौथीनं लाल साडी घातली, ती कशी आली आहे का? हो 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 आल्या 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 गवळणी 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 ऐशा आल्या आल्या पाच गवळ. असं आल्या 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 पाच गवळणी.
आल्या आल्या
चौथी गवळण रंग लाल रंग लाल लाल लाल, कपाळी कुमकुम शिरी लाल, बांगी भरोनी गुलाल. चौथी
गवळण रंग लाल लाल लाल, सकाळ
अग बाय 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 bye.
रंग लाल.
मुखे बेडा रंग लाल जसे डाळिंबीचे. आल्या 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 पाच गवळणी. हो हो क्या बात है. चला पहिली आली गवळण, जोरदार टाळे वाजवा, बघायचं काही काम नाही. चला पहिली आली गवळण, दुसरी आली, तेवढ्यात पाचवी गवळण आली. पाचवीनं हिरवी साडी घातली मावशी, ती कशी आली आहे का? आल्या आल्या बघा गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी. आल्या आल्या हो गवळणी, आल्या सगळ्याच नटो. आल्या हो गवळणी, आल्या सगळ्याच नटोनी.
आल्या हो गवळणी, आल्या सगळ्याच नटोनी. आल्या हो गवळणी, आल्या सगळ्याच नटोनी.
पाचवी गवळण हिरवा रंग, अवघ्या झाल्या दंग.
गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या दंग.
पहा रंग, जसे पायाच्या जळले भिंग.
भिंगा जसे आरशात भरले भिंगा.
फुगडी खेळता कृष्ण संग एकनाथ गातो अभंग. फुगडी खेळता कृष्ण संग एकनाथ गातो अभंग. आल्या आल्या भोगवळणी, आल्या सगळ्याच नटो.
आल्या हो गवळणी, आल्या आल्या हो गवळणी, सगळ्याच नटोने.
आहा, क्या बात है. आहा, चला, कस काय मावशी असे हंग करून बसू नका, जरा फ्रेश बसा. एवढे कलाकार आलेत की ते मावशी आनंद घ्यायचा, मस्त बसायचं. हा, तोंड सुकल्याने घेऊन बसू नका व. सुकलेले फुलं देवाला आवडत नसतात. चला फ्रेश बसा. चला एक सुंदर असा एक लहर ऐकायचा, एक मिनिटात लगेच bharid. विठाला विठाला.
विठाला विठाला.